Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भिवग्रीत विवाहितेची दोन चिमुकल्यासह आत्महत्या. भिवगिरी तालुका जत येथे विवाहितेने दोन मुलासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. राजक्का धर्मराय बिरादार वय वर्ष अठ्ठावीस, विष्णू धर्मराय बिरादार वय वर्ष पाच, माधुरी धर्मराय बिरादार वय वर्ष दोन अशी मृतांची नावे आहेत. ही घटना पाडोझरी ओढ्यावरील विहिरीत घडली आहे. जत पूर्व भागातील भिवगिरी येथे बिळासिद्धी मंदिराच्या पाठीमागे धर्मराय सातापा बिरादार हे आई वडील पती मुलासोबत राहत. गावात धर्मराय बिरादार यांचे दूध संकलन केंद्र आहे. घरातून राजक्का पाणी आणण्यासाठी घागर घेऊन गेली. मुलगा विष्णू, मुलगी माधुरी हे तिच्यासोबत होते. घरात मुले नसल्याने शोध घेतला. शेजारी नातेवाईकाकडून चौकशी केली, परंतु ती सापडली नाहीत. ग्रामस्थांना ओढ्यावरील सिद्धू करे यांच्या विहीर शेजारी घागर चप्पल आढळून आले. ग्रामस्थांना आत्महत्या केल्याची संशय आला. घटनेची माहिती पोलीस पाटील श्रीशैल चौगले यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली. जनरेटर लावून पाण्याचा उपसा केला, परंतु ओढ्याला पाणी असल्याने पाणी निघाले नाही. मृतदेह शोधण्यास अडथळा येत होता. सांगोला येथे रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. रेस्क्यू टीमने रविवारी दुपारी एक वाजता मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत. राजक्का बिरादर यांचे माहेर जत तालुक्यातील मणिकनाळ आहे. आठ वर्षापूर्वी भिवगिरी येथील धर्मराय बिरादर यांच्याशी विवाह झाला. पतीचे गावात दूध संकलनाचे व्यवसाय, तर पत्नी शेतमजूर म्हणून काम करत होती. त्यांना दोन अपत्यही झाले होते. मोठा मुलगा विष्णू पाच वर्षाचा तर मुलगी माधुरी चार वर्षाची. संसार सुरळीत चालत होता, परंतु घरात किरकोळ भांडण होते असल्याचे घटनास्थळी चर्चेला होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.